आपण रोज संध्याकाळी देवाला दिवा लावतो, त्यामध्ये एक तेलाचा दिवा आणि एक तुपाचा दिवा कायम लावायला हवा. त्याचबरोबर जो तेलाचा दिवा आपण लावतो तो दिवा कधीही एकच असावा, म्हणजे आपण जो दिवा रोज लावतो तोच आपल्याला लावायचा आहे. आज आपल्याला आवडला हा लावला, उद्या तो लावला असं करायचं नाही, कारण ह्या दिव्यामध्ये पूर्णपणे ऊर्जा तयार होते. मग हा जो तेलाचा दिवा आहे हा कायमस्वरूपी आपल्या देवाऱ्यासाठी तो तिथे आपल्या उजव्या बाजूला म्हणजे माझ्या राईट हँड साईडला, ठीक आहे. आणि तुपाचा जो दिवा आहे तो कायमस्वरूपी तुम्ही जो रोजचा दिवा आपल्याला असतो तो तुम्ही एक सिंगल वातीचा लावला तरीही चालतो, फुलवातीचा लावला तरीही चालतो. फुलवातीचा दिवा आपण देवांची आरती करायला घेतो आणि जो कायमस्वरूपी लावायचा असतो तो तुम्ही उंच वातीचा म्हणजे लांब वातीचा घेतला तरीही चालेल. तुपाचा दिवा असला जो असतो ना तो गाईच्या तुपाचा असावा आणि म्हशीचं तूप जर का असेल तर त्यामध्ये थोडीशी हळद टाकावी. आणि ह्याचा अर्थ म्हणजे काय, तर ह्या गाईच्या तुपाच्या दिव्याने महालक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते, महालक्ष्मी प्रसन्न होते, कारण महालक्ष्मीला तुपाचा दिवा लावल्याने तिला.